तुमचं ओरिजिनल असून बाहेर निघणार असेल तर सगळ्यांचं बाहेर निघू शकतं.
पाटील साहेब, तुम्ही आजच्या भाषणात ना नाती गोत्याचा एक मुद्दा मांडला होता, ज्यावर तुम्ही म्हणलं की शपथपत्र एकमेकांच्या नातलगात तयार करून द्या. त्याच्यावरती प्रश्नचिन्ह असा निर्माण होतोय की जर समजा एखाद्याच्या नातलगाने शपथपत्र दिलं आणि ते खोटं ही निघू शकतं, मग त्यावर काय पर्याय करावा शासनाने किंवा ते नातेगोत्याचं नेमकी कन्सेप्ट काय?
ज्याची नोंद मिळाली त्याच्या जर सगळ्या सोयऱ्यांना त्याला द्यायचं असलं तर शपथपत्र करून द्यायचं, त्याला प्रमाणपत्र दिलं जाईल आणि त्याची गृह चौकशी करायची. उडायचा संबंध नाही, ते खोटं होत नाही. गृह चौकशीत खोटा असला तर आम्हीच उडाव म्हणतो ना, आम्हीच म्हणतोय त्याचं रद्द करून टाका. चलो, धन्यवाद.
तुम्ही एकीकडे बोलताय ओबीसी आरक्षणावर, ओबीसीचे काही नेते अजूनही तुमच्यावर टीका करतायत.
ते म्हणतात.
उमरराज तायवाडे यांचं म्हणणं आहे की ह्या नोंदी ज्या आहेत त्या जुन्याच आहेत आणि जर तुम्ही म्हणताय एवढ्याच्या नोंदी मिळाल्या तर मग भरती प्रक्रिया जी आहे ती थांबवण्यामध्ये काय कारण आहे? कुठेतरी ह्या दोन्हीमध्ये तफावत दिसून येते असं ओबीसी नेत्यांचं म्हणणं आहे.
भरती थांबवा म्हणजे करा, पण आमच्या जागा सोडून करा. दोन्ही शब्द म्हणलेलो मी त्यांना, एकच याच्यावर बोलायचं. जाऊ दे, मला काय त्याच्यावरती कोणावरती उत्तर द्यायची गरज नाही.
नाही नाही, भुजबळ म्हणतात सर, जर ओबीसी समाजावरती अन्याय झाला तर ज्या ज्या पद्धतीने मराठा समाज आता आंदोलन करतोय त्या.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.